नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर दर्शक हो, अखेर ज्या पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या ऊस बिलाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती, त्याची प्रतीक्षा आज कुठेतरी संपुष्टात आलेली दिसून येते. एकंदरीत पांडुरंग सहकारी साखर कारखाना ऊस बिलाचा तिसरा हप्ता आज दीपावली सणानिमित्त कारखान्या कारखान्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला दिसून येतोय. मात्र या सगळ्या परिस्थितीकडे पाहिलं तर तो हप्ता कितीनं काढला याची उत्सुकता सगळ्यांना होती आणि ती उत्सुकता आज या ठिकाणी संपत आली आहे. एकूण पांडुरंग सहकारी साखर कारखाना आतापर्यंत आज तिसरा हप्ता या ठिकाणी दिलाय. जो पहिला हप्ता जो होता तो सुरुवातीचा सत्तावीसशे रुपये या ठिकाणी देण्यात आला. त्यानंतर पोळा सणासाठी म्हणून पंच्याहत्तर रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी देण्यात आला आणि आज तिसरा हप्ता जमा करत असताना तो हप्ता हा एकशे सव्वीस रुपयाचा हप्ता पांडुरंग सहकारी साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांना जो गाळपासाठी गेल्या वर्षी ऊस आला होता त्या गाळपाच्या ऊसाला हा अ, हप्ता या ठिकाणी देण्यात आला. एकंदरीत आतापर्यंत पांड- पांडुरंग सहकारी साखर कारखान्याकडून एकोणतीसशे एक रुपयाचा ऊस बिलाचा हप्ता हा जमा केलाय. जरी कारखान्याकडून ऊस बिलाचा हप्ता जमा झाला तरी सुद्धा यावरती शेतकरी फार काही समाधानी नाही असंच एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसतोय. कारण प्रतिस्पर्धी जर कारखान्याचं बघितलं तर ता- पंढरपूर तालुक्यामध्ये असणारा विठ्ठल सहकारी साखर कारखाना याची जर आपण स्पर्धा या ठिकाणी पाहायला गेली तर त्या सहकारी साखर कारखान्यानं जवळपास तीन हजार तीन रुपयाचा दर या ठिकाणी देण्यात आलाय. कुठेतरी बरोबरच्या सहकारी साखर कारखान्यावर स्पर्धा केली गेली पाहिजेत किंवा शेतकऱ्यांची साहजिकच भावना त्या पद्धतीने होती की स्पर्धा ही विठ्ठल कारखान्याबरोबर होईल का. मात्र अपेक्षित प- पद्धतीनं अं, कुठेतरी आणखी सुद्धा शंभर रुपयानं हा पांडुरंग कारखाना पाठीमागं आहे असं या ठिकाणी एकंदरीत दिसतंय. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी माध्यमांबरोबर बोलत असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते अभिजित पाटील, त्यांनी सांगितलं होतं की मी साडेतीन हजार रुपये आणखीन दर देणारच आहे, पाचशे रुपये मी पाठीमागे ठेवलेत. मात्र ज्यावेळेस त्यांनी दोनशे रुपयाचा हप्ता जाहीर केला त्यावेळी सांगितलं होतं की बघू आता कोणा कोणामध्ये किती दम आहे, कोण किती डांगडिंग करतंय, अशा पद्धतीची वक्तव्य त्यांच्याकडून केली होती. आणि त्यांचा रोष, त्यांचा रोख अशा पद्धतीने होता की मी जरी बोललो तरी ऊस बिल ज्यावेळेस शेतकऱ्यांना मिळेल त्यावेळेस हा कोणत्याही शेतकऱ्याचा हा फायदाच होणार आहे. मात्र तो फायदा आता कितपर्यंत होता त्याचं सत्य पुढे आलं तर तो जवळपास सव्वाशे रुपयाचा हप्ता या ठिकाणी मिळतोय. एकंदरीतच फुल नाही फुलाची पाकळी म्हणून किंवा काहीच नसल्यापेक्षा काहीतरी मिळतंय ही अपेक्षा कुठंतरी पांडुरंगचा सभासद या ठिकाणी धरून ठेवतोय. त्यामुळे मिळालेल्या ऊस बिलावरती पांडुरंगचा शेतकरी हा समाधान मानले एकंदरीत चित्र दिसून येते. मात्र आता स्पर्धेच्या टिक अं, स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर पुढची भूमिका आता नेमकी शेतकऱ्यांची काय असणार हे क- पाहणं खूप गरजेचं असणार आहे. कारण दोन दिवसावरती कारखान्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा उद- अनावरण करायचं त्या ठिकाणी येणार आहेत. कारखाना सुरू सुरुवात होणार आहे आणि हे सगळं होत असताना पुन्हा आता शेतकऱ्यांसाठी कोणती मोठी घोषणा होणार आहे का आणि शेतकऱ्यांचं हिताचं धोरण कुठलं पाहिलं जाणार आहे हेच आता पुढच्या काळामध्ये आपलं पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीपसह बालाजी फुगारे, पंढरपूर.